आज आमचा इयत्ता चौथीचा वर्ग मकर संक्रांत विशेष उपक्रम सादर करीत आहे. सर्वांना नमस्कार आणि रायगड जिल्हा परिषद केंद्र शाळा नवीन शेवेच्या इयत्ता चौथीच्या नवीन उपक्रमामध्ये आपणा सर्वांचे हार्दिक हार्दिक स्वागत. मकर संक्रांत सण म्हटलं की तिळगुळ तर आलाच आणि आपण जर तिळगुळाकडे पाहिलं तर अनेक तिळांचं मिळून तिळगुळ झालेलं आहे. तसंच आज आमचा जो उपक्रम आहे त्या उपक्रमाचं नाव आहे आमची वाक्य निर्मिती. अनेक तीळ मिळून जसं तिळगुळ तयार होतो तसेच अनेक शब्द मिळून एक वाक्य तयार होतं आणि म्हणूनच आज माझी मुलं दिलेल्या शब्दांपासून अर्थपूर्ण वाक्य निर्मिती करणार आहेत. विद्यार्थ्यांना या चिठ्ठीवर 3 शब्द दिलेले आहेत आणि या 3 शब्द घेऊन विद्यार्थ्यांना एक नवीन अर्थपूर्ण वाक्य तयार करणार आहेत. आणि आणखी या उपक्रमाचं वैशिष्ट्य म्हणजे विद्यार्थी जे वाक्य तयार करणार आहेत त्या वाक्यांमधून सुद्धा आपल्याला आज ते काहीतरी संदेश देणार आहेत. चला तर मग पाहूया आमची वाक्य निर्मिती आणि त्यातून विद्यार्थी कोणता संदेश देत आहेत.
नमस्कार, माझे नाव संस्कृती. कचरा परिसर स्वच्छ. आपण जर परिसरात कचरा केला नाही तर आपला परिसर स्वच्छ राहील.
संस्कृती, तू खूप छान वाक्य बनवलंस म्हणून तुला तिळगुळ. तिळगुळ घे, गडगड बोल.
नमस्कार, माझे नाव मनश्री अनंत म्हात्रे. आपण गड संरक्षण. आपण गडाचे संरक्षण केले पाहिजे, म्हणजे दुसऱ्या पिढीलाही गड पाहायला मिळतील.
छान, खूप सुंदर मनश्री. मनश्री, तू खूप सुंदर वाक्य तयार केलंस, त्यासाठी तुलाही तिळगुळ. तिळगुळ घे आणि गडगड बोल.
नमस्कार, माझे नाव कार्तिक. बाग कचरा स्वच्छ. बागेत आपण कचरा करू नये, म्हणजे बाग स्वच्छ राहील.
खूप छान कार्तिक. कार्तिक, तू सुद्धा खूप सुंदर वाक्य बनवलंस, त्यासाठी तुला तिळगुळ. तिळगुळ घे आणि गोड गोड बोल.
नमस्कार, माझे नाव युगंधर वसंत म्हात्रे. शाळा स्वच्छ सुंदर. आपण शाळा स्वच्छ ठेवली तर सुंदरही राहील.
युगांत, तू खूप सुंदर वाक्य केलंस, त्यासाठी तुला सुद्धा तिळगुळ. तिळगुळ घे आणि गोड गोड बोल.
नमस्कार, माझे नाव प्राप्ती राकेश वेलकर आहे.
मोबाईल दूर डोळे. मोबाईल दुरून पाहावा. मोबाईलमुळे डोळ्यांना त्रास होतो.
खूप छान, खूप छान प्राप्ती. प्राप्ती, तू सुंदर वाक्य तयार केलं, त्यासाठी तुला सुद्धा एक तिळगुळ. तिळगुळ घे आणि गोड गोड बोल.
Thank you. माझं नाव प्रतिमा. झाड लावा जगवा. झाडे लावा झाडे जगवा, कारण झाडे आपल्याला खूप उपयोगी असतात. धन्यवाद.
तू सुद्धा खूप छान वाक्य बनवलंस, तुला सुद्धा तिळगुळ. तिळगुळ घे आणि गोड गोड बोल.
नमस्कार, माझे नाव निकिता दीपक यादव. परिसर स्वच्छ थुंकू. परिसरात कुठेही थुंकू नये, म्हणजे परिसर स्वच्छ राहील.
खूप छान निकिता, खूप. निकिता, तू खूप सुंदर वाक्य बनवलंस, म्हणून तुला सुद्धा तिळगुळ. तिळगुळ घे आणि गोड गोड बोल.
माझे नाव साक्षी. पाणी वाया जपून. पाणी जपून वापरावे, वाया घालू नये.
खूप छान साक्षी. साक्षी, तू खूप छान वाक्य बनवलंस, त्यासाठी तुला सुद्धा तिळगुळ. तिळगुळ घे आणि गोड गोड बोल.
आपण जर परिसरामध्ये कचरा केला नाही तर आपला परिसर स्वच्छ राहील. गडाचे संरक्षण केले पाहिजे, म्हणजे पुढच्या पिढीलाही गड पाहायला भेटतील.
बागेत आपण कचरा करू नये, म्हणजे बाग स्वच्छ होईल.
शाळा आपण स्वच्छ ठेवली पाहिजे, ती सुंदर स्वतःहूनच होईल.
मोबाईल दुरून पाहावा. मोबाईलमुळे डोळ्यांना त्रास होतो. झाड लावा जगवा. झाडे लावा झाडे जगवा, कारण झाडे आपल्याला खूप उपयोगी असतात. परिसरात कुठेही थुंकू नये, म्हणजे परिसर स्वच्छ राहील. पाणी जपून वापरावे, पाणी वाया घालू नये.
या उपक्रमामधून काय झाले तर विद्यार्थ्यांनी शब्द स्वतः वाचल्यामुळे त्यांना वाचनाचाही सराव झाला आणि दिलेल्या शब्दांपासून विद्यार्थ्यांना अर्थपूर्ण वाक्य तयार करता आलं, म्हणजेच त्यांनी स्वतःची निर्मिती सुद्धा केली आणि त्याचबरोबर विद्यार्थ्यांना वाक्य निर्मिती सुद्धा करता आली. आणि आणखी महत्त्वाचं म्हणजे विद्यार्थ्यांनी हे वाक्य निर्मिती केल्यानंतर त्यातून त्यांनी काहीतरी एक संदेश दिला आणि तो संदेश सुद्धा त्यांच्या दैनंदिन जीवनामध्ये खूपच उपयोगी पडणार आहे. अशा प्रकारे या उपक्रमामधून विद्यार्थ्यांना वाचनाचा सुद्धा सराव झाला आणि त्यांना स्वतःची निर्मिती करणं, ही निर्मिती ही सुद्धा त्यांना करता आली. आणि म्हणूनच अशा प्रकारचे छोटे छोटे उपक्रम आपण आपल्या वर्गामध्ये राबवल्यानंतर विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास होण्यामध्ये नक्कीच आपल्याला या सर्वांची मदत होते.
आता भेटू पुढच्या उपक्रमात. तोपर्यंत धन्यवाद.